नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, मात्र त्या अगोदर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अंबाजोगाईतील वकील महिलेला सरपंचाकडून बेदम मारहाण. कोल्हापूर जिल्ह्यात उसाच्या एफ आर पीचे एकशे सदतीस कोटी थकीत. राज्यातील शालेय शिक्षकांना देण्यात येणार ड्रेस कोड. आणि बीडचे भक्तिमय स्वरूप महाराष्ट्राला कळू द्या, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचं वक्तव्य. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. ध्वनी प्रदूषणाची तक्रार दिल्यावरून अंबाजोगाईतील सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या महिलेला सरपंच आणि त्याच्या कार्यकर्त्यांकडून जबर मारहाण करण्यात आली आहे. या महिलेनं गावातील लाऊडस्पीकरच्या ध्वनी प्रदूषणामुळे मायग्रेनचा त्रास होत असल्याची तक्रार दिली होती. मारहाणीनंतर महिला बेशुद्ध पडली, त्यानंतर तिच्यावर उपचार करून तिला घरी पाठवण्यात आलं. याबाबत अद्याप कोणतीही तक्रार नोंदवण्यात आली नसल्याची माहिती मिळते.
माझी त्यांना विनंती एवढंच होतं की तुमचं काय जे असेल ते कार्यक्रम तुमचा सुरू राहू द्या, फक्त आवाज कमी करा. मी त्यांना बंद करा अशीही त्यांना विनंती केलेली नव्हती, तुम्ही आवाज फक्त कमी करा एवढं सांगितलं होतं. मग त्याच्यावरती मग ते सरपंचाने सांगितल्यामुळे मी पोलीस स्टेशनला कॉल केला आणि आणि पोलीस स्टेशनहून मला मदत मिळाली. ते भोंगे बंद करण्यात आले. दुसऱ्या दिवशी तो खूप साऱ्या लोकांना घेऊन इथं दारात आला, आई वडिलांना माझ्या दमदाटी केली आणि मला पोलिसांची मदत मिळाल्याच्या नंतर सकाळी माझ्या दारात येऊन बसले. माझ्या आई वडिलांना दमदाटी केली की तुमच्या मुलीने कशामुळे फोन केला पोलीस स्टेशनला, आणि माझ्या आई वडिलांकडून अक्षरशः माफी मागून घेतली त्यांनी. आणि त्याच्यानंतर माझ्या घराच्या समोर एक महिन्याच्या आतमध्ये तीन पिठाच्या गिरण्या ग्रामपंचायतच्या सुरू केल्या आणि त्याच्या आवाजामुळे मला मायग्रेन झालं. मायग्रेनच्या त्रासाने मी त्रासून गेले. धुळीची ॲलर्जीमुळे मला नाकाने श्वास व्यवस्थित घेता येत नव्हता. सारखं म्हणजे मला ॲलर्जिक सर्दी सर्दी पण झाली होती.
उसाच्या थकीत एफ आर पी वरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी चांगलेच आक्रमक झालेत. सध्या साखरेचे टेंडर्स चार हजार पाचशे रुपये दरानं सुरू असल्यानं साखर कारखानदारांनी इमानदारीनं एफ आर पी वरती पैसे द्यायला पाहिजेत. त्यामुळे आम्ही पंधरा टक्के व्याजासह हे पैसे घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा इशारा राजू शेट्टी यांनी माध्यमांशी बोलताना दिलाय. कोल्हापूर जिल्ह्यात एफ आर पीचे एकशे सदतीस कोटी रुपये थकीत आहेत, असा आरोप राजू शेट्टी यांनी केलाय.
साखरेचे टेंडर सध्या साधारणपणे पंचेचाळीस रुपये म्हणजे साडेचार हजार रुपये क्विंटल या दरानं चालू आहेत, म्हणजेच अतिशय चांगला साखरेला भाव मिळतो आहे. आता खरं तर कारखानदारांनी इमानदारीनं एफ आर पीच्या वरती पैसे द्यायला पाहिजे होते, परंतु तरीसुद्धा कोल्हापूर जिल्ह्यातली एफ आर पीची जी थकबाकी आहे ती एकशे सदतीस कोटीची आहे. याचं कारण काही कारखान्यांनी मागील वर्षाच्या रिकव्हरीच्या आधारानं एफ आर पी न देता अंदाजानं एफ आर पी दिलेली आहे, ती फ तो फरक काही राहिलेला आहे, तो आम्ही पंधरा टक्के व्याजासकट घेतल्याशिवाय सोडणार नाही. शिवाय काही कारखान्यांनी शेवटच्या दोन पंधरवड्यातली जी बिलं आहेत ती बिले अजून दिलेले नाही आहेत आणि त्यामुळे ही थकबाकी राहिलेली आहे. आम्ही नुकतंच गेल्या आठवड्यामध्ये साखर आयुक्तांची भेट घेऊन त्यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे की हे व्याजासकट मिळाले पाहिजेत आणि हे जर तातडीनं जाई नाही मिळाले तर त्यांच्यावर आर आर सी अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, ही आमची स्पष्ट मागणी आहे. आम्ही त्यांना सोडणार नाही.
राज्यातील सर्व शालेय शिक्षकांसाठी ड्रेस कोड लागू करण्यात येणार असून त्यासाठी लागणारा खर्चाचा भाग म्हणून शासन निधीही देईल अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केली आहे. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील अजंग येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक डेस्क आणि स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलं. यावेळी मंत्री भुसे बोलत होते. शिक्षकांसाठी ड्रेस कोड लागू केल्यास भविष्यात विद्यार्थ्यांसोबत शिक्षकही गणवेशात दिसतील. विद्यार्थ्यांना दर्जेदार आणि आनंददायी शिक्षण मिळावं यासाठी शासन शिक्षण विभागामार्फत विविध उपक्रम राबवत आहे असं मंत्री दादा भुसे यांनी सांगितलंय.
मला अजंग गावाच्या शाळेचं सर्व स्टाफचं अभिनंदन करायचं आहे आणि तुमचं पाहून, कारण तुम्ही एक गणवेशमध्ये आहेत, है ना? आमच्या शिक्षक शिक्षिका ताई गणवेशमध्ये आहे, ड्रेस कोडमध्ये आहे, हा पहिलेपासून. आणि तुमचा आदर्श घेऊन राज्यव्यापी आपण ड्रेस कोड करणार आहोत. आमचे शिक्षण अधिकारी साहेब, म्हणजे शिक्षकांना सुद्धा आता गणवेशमध्ये यावं लागणार आहे आणि काळजी करू नका, त्याच्यासाठी पण काही छोटासा खारीचा वाटा निधी देऊ आपण.
बीड जिल्ह्यातील भक्तिमय स्वरूप महाराष्ट्राला कळू द्या असं वक्तव्य ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केले. बीडच्या पिंपळनेर येथे त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. महाराष्ट्रात गेल्या अनेक दिवसांपासून बीडचं एक वेगळंच आणि चिंताजनक रूप समोर येत आहे असं हाके म्हणाले. त्यांनी बीडमध्ये वाढत असलेली सामाजिक अस्थिरता, राजकीय द्वेष आणि माध्यमांद्वारे चालवले जाणारे ट्रायल यावर गंभीर चिंता व्यक्त केली आहे.
हे बघा, इथं लाखोंचा जनसमुदाय इथं उपस्थित आहे.
इथली माणसं प्रेमळ आहेत, इथली माणसं संत भगवान बाबांना मानणारी आहेत आणि गेल्या सात दिवसाचं जे वातावरण आहे ते भक्तिमय वातावरण आहे. आणि या नगरीमध्ये आल्यानंतर इथल्या माणसांचा स्वभाव पाहिल्यानंतर या लोकांना जे बदनाम केलं जात होतं महाराष्ट्रात गेल्या कित्येक दिवसापासून, त्याचं तर हे वेगळं रूप आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जे काही मीडिया ट्रायलच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी घडल्या त्या दुर्दैवी होत्या. आज हा भक्तीचा जनसागर बघितल्यानंतर खरं तर हा बीड जिल्हा, हा विचार, ही माणसं महाराष्ट्राच्या पटलावर पुढे यायला हवीत असं मला वाटतं.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल मतदारसंघाचे माजी आमदार संजय घाटगे यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर त्यांच्यावर स्थानिक नेत्यांकडून जोरदार टीका करण्यात आली आहे. तसंच सुरुवातीपासून शक्तीपीठ महामार्गाच्या लढ्यात संजय घाटगे सहभागी होते. भाजप प्रवेशामुळे आता त्यांच्या भूमिकेबद्दलची शंका उपस्थित केली जात आहे. त्यामुळे संजय घाटगे यांनी पत्रकार परिषद घेऊन विरोधकांना चोख प्रत्युत्तर देत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी आजपर्यंत आम्ही लढत आलो आहोत. शेतकऱ्यांचं नुकसान होऊ द्यायचं नाही असं आमचं धोरण आहे. शंभर टक्के शक्तीपीठ महामार्गाला विरोध कायम असल्याचं संजय घाटगे यांनी स्पष्ट केलंय.
शेतकऱ्यांच्या हितासाठी आजपर्यंत आम्ही झगडत आलो, लढत आलो. फडणवीस साहेबांना निश्चितपणानं वेळ आली तर मी अगदी व्यवस्थितपणानं सर्वसामान्य जे कोल्हापूर जिल्ह्यातला शेतकरी आहे, जो अल्पभूधारक आहे, ज्याची जनावरं त्याच्या जमिनीवर अवलंबून आहेत, आज एकोणीस लाख लिटरचं संकलन होते कोल्हापूर जिल्हा दूध संघाचं. हे शेतकऱ्याच्या कष्टातून म्हणजे सकाळी सहा वाजला सहा साडेपाच पासनं उठून धारा शेण घाण करणाऱ्या आणि वैरण काडी करणाऱ्या कुटुंबाकडून हे संकलन होतंय. परंतु वैरणीच्यासाठी पाण्यासाठी हे शेतकरी सगळे अवलंबून आहेत शेतीवर, आणि त्यामुळं ह्या शेतकऱ्यांचं नुकसान कदापि होऊ द्यायचं नाही हे माझं धोरण आहे आणि ते कायम राहील.
महानगरपालिकांनी बंदी घातलेल्या प्लास्टर ऑफ पॅरिस गणेश मूर्तींमुळे अनेक गणेश मूर्तिकार चांगलेच संकटात सापडलेत. गणेश मूर्तीचे माहेरघर असलेल्या पेणमधील शेकडो मूर्तिकारांनी लाखो रुपये खर्च करून नव्वद टक्के मूर्ती देखील पूर्ण तयार केल्या आहेत. मात्र नगरपालिकांच्या निर्णयामुळे हे मूर्तिकार आता हतबल झालेले पाहायला मिळत आहेत. शासनानं योग्य निर्णय न घेतल्यास आमच्यावर आत्महत्या करण्यापलीकडे कोणताच पर्याय नाही आणि याला सर्वस्व जबाबदार हे महानगरपालिका असेल असा इशारा देखील मूर्तिकारांनी दिलाय.
नगरपालिकेची आता जी भूमिका आहे ती फारच चुकीची आहे, कारण याबाबतच माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी अधिवेशनामध्ये पीओपी मूर्तीबाबत एक विषय घेतला की पीओपी वरील बंदी उठवण्यासाठी त्यांनी काकोडकरची समिती स्थापन केलेली आहे. त्याचप्रमाणे माननीय आशिष शेलार साहेब यांनी देखील राजीव गांधी इन्स्टिट्यूट यांच्याकडे पत्रव्यवहार करून पीओपी वरील बंदी कशी उठवता येईल यासाठी देखील प्रयत्न चालू आहेत. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यातील बऱ्याच ठिकाणातून आणि बऱ्याच जिल्ह्यातून आपण पीओपी वरील बंदी उठवावी यासाठी आपण केस दाखल केलेले आहेत आणि येणाऱ्या तेवीस तारखेला त्या केसेसची सुनावणी होणार आहे. याचा अर्थ असा आहे की आपण न्यायप्रविष्ट असताना नगरपालिका ही जाणून बुजून मूर्तिकारांवर कारवाई करत आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून जिल्हा स्त्री रुग्णालयात कंत्राटी पद्धतीनं सफाई कामगार काम करत आहे. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस पर्यंत दिलेल्या वेतनात तफावत आढळली असून चौतीस लक्ष कंत्राटी कामगारांना वेतन देण्याचे आदेश असतानाही यावर काहीही कारवाई झाली नसल्यानं अखेर आज जिल्हास्तरीय रुग्णालयातील कंत्राटी कामगार आक्रमक झालेत. जिल्हा शल्य चिकित्सक यांचा कार्यालयावर मोर्चा काढत त्यांच्याकडून थाळी बजावत आंदोलन करण्यात आले. यावेळी तफावत असलेले वेतन तात्काळ देण्याची मागणी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी केली आहे.
आंदोलन ते तीन वर्षापासून आपण एकाच एक मागणीवर सहा कंत्राटी कर्मचाऱ्यांना पूर्ववत कामावर घ्या आणि त्यांचा तफावत चौतीस लाख रुपये दोन हजार बावीस चोवीसचा परत करा, यासाठी आपण दोन वर्षापासून सतत या गोष्टीचा पाठपुरावा करत पाठपुरावा करत आहे. यात माननीय बच्चूभाऊ कडू यांनीसुद्धा सी एस साहेब, डी डी साहेब, संचालक मुंबई, आरोग्यमंत्री यांच्यापर्यंत पत्रव्यवहार केला आहे, पण अद्यापपर्यंत हे कुठल्याही पद्धतीचं पाऊल उचलत नाही आहे. आज कितीही वाजले, संध्याकाळी झाली आणि उद्याचा दिवस निघाला तरी चालेल, पण आम्ही पूर्ण मागण्या झाल्याशिवाय आज सी एस कॅबिन सोडणार नाही, एवढेच सांगायचे आहे. त्यांचं म्हणणं आहे डी डी ऑफिसमधून मान्यता नाही आहे, पण डी डी ऑफिसमधून मान्यता नाही आहे. सफाई कर्मचारी पाहिजे, जिल्हास्तरीय रुग्णालय हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी सफाई कामगार जवळपास पन्नासच्या वर पाहिजे, हे बत्तीसमध्ये काम करतात आणि मान्यता नाही हे आपल्याला सांगत आहेत. कमी करतात, लोकं कमी केले यांनी, सगळे केले आहेत, तमाशा करतात, पैसे खाण्याचे धंदे करून आले ते सी एस ऑफिस आणि डी डी ऑफिस. यांचा विरोध आम्ही करणार आहे, आरोग्यमंत्र्यापर्यंत जाणार आहे. आणि सहा कर्मचाऱ्यांना पूर्ववत कामावर घ्या, दोन वर्षापासून फ्री ऑफ कॉस्ट काम करून आले ते, शेगाव गजानन महाराज मंदिरासारखे काम करून आले आणि यांचं बत्तीस लाख रुपये चौतीस लाख रुपये जो फरक आहे दोन हजार चोवीस बावीस चोवीसचा तो देण्यात यावा.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री, घटना समितीचे सदस्य आणि अमरावतीचे सुपुत्र असणाऱ्या डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचं नाव अमरावती विमानतळाला देण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष पप्पू पाटील यांनी केली आहे. देशमुख यांचं नाव अमरावती विमानतळाला द्यावं अशी नव्वद टक्के लोकांची भूमिका असून गुलाबराव महाराज यांचं नाव मुंबईतील एशियाटिक लायब्ररीला द्यावं अशी मागणी मनसेनं केली आहे.
नाही, असं आहे की भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं नाव सर्व गुगलमध्ये आहे आणि मला असं वाटतं जिल्हा परिषदचा ठराव झालेला आहे आणि नव्वद टक्के अमरावती जिल्ह्यातल्या जनमानसाची भूमिका आहे की भाऊसाहेबाचं नाव आपणही गृहीत पकडतो की आपण भाऊसाहेब पंजाबराव देशमुख विमानतळच म्हणतो. त्या दिवशी मला असं वाटतं ते पत्र जे आलं पहिले एअरलाईन्सचं, त्याच्यातही भाऊसाहेब पंजाबराव देशमुख विद्या आपलं विमानतळच होतं, त्याच्यामुळं भाऊसाहेबांचंच नाव मिळेल असा मला विश्वास आहे. विषय आहे संत गुलाबराव महाराजांचा नावाचा, तर गुलाबराव महाराज हे मोठं नाव आहे आणि गुलाबराव महाराजांचं नाव मुंबईची जी एशियाटिक लायब्ररी आहे त्याला नाव दिलं गेलं पाहिजे, कारण गुलाबराव महाराजांचा त्या लायब्ररीत एक वास झालेला आहे. तिच्या लायब्ररियनना गुलाबराव महाराजांनी कसे पुस्तकं लावावं वगैरे असं भरपूर काही सांगितलेलं आहे, म्हणून त्याला नाव देण्यात यावे अशी माझी इच्छा आहे आणि म्हणून भाऊसाहेबाचंच नाव मिळेल हा मला विश्वास आहे.
अमरावतीच्या माहुलीजवळ जुनी पंधराशे मिलीमीटर व्यासाची पाईपलाईन अचानक फुटल्यानं बडनेरा शहरात बावीस तेवीस एप्रिलला पाणी पुरवठा बंद राहणार आहे. एकीकडे कडक उन्हाळा आणि त्यात आता पाईपलाईन फुटल्यानं नागरिकांना पाण्याचा वापर जपून करावा लागेल. नागरिकांनी पाण्याचा जपून वापर करावा असं आवाहन महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे उपविभागीय अभियंता संजय लेवरकर यांनी नागरिकांना केले.
आपल्या अमरावती शहराला शिंभोरा धरणावरनं पाणी पुरवठा करण्यात येतो आणि नेरपिंगळाई ते अमरावती या दरम्यानची जी पंधराशे मिलीमीटर व्यासाची पी एस सी जलवाहिनी आहे, त्या जलवाहिनीवरती माहुलीच्या जवळ गळती निर्माण झालेली आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्याचा वापरसुद्धा वाढलेला आहे आणि ती गळती त्वरित दुरुस्त करणे अत्यावश्यक आहे. त्याकरिता महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने गळती दुरुस्तीचं काम दिनांक बावीस रोज मंगळवार या दिवशी हाती घेतलेलं आहे आणि हे गळती दुरुस्तीचं काम आम्ही रात्रंदिवस अव्याहतपणे करणार आहे आणि गळती दुरुस्तीचं काम लवकरात लवकर कसं पूर्ण होईल याची आम्ही दक्षता घेत आहे. तर बावीस आणि तेवीस तारखेला अमरावती आणि बडनेरा शहराचा पाणी पुरवठा हा बंद राहील. त्याकरिता सर्व नागरिकांना मी विनंती करतो की त्यांनी पाणी जपून वापरावे.
महाराष्ट्राच्या आरोग्य खात्यानं एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. अपघातग्रस्त रुग्णांसाठी एक लाखांपर्यंत Cashless उपचार करता येणार आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.